नागपूरकरांचा प्रतिसाद चांगला मिळताना दिसतोय का मतदानाला? खरं तर Nagpur मध्ये सकाळच्या सत्रात लवकरात लवकर आपलं मतदान आपण करावं यासाठी प्रयत्न करताना दिसतात नागपूरकर.
सूर्याचा तडाखा 12पर्यंत प्रचंड वाढलेला असतो Nagpur ला, त्यामुळे सकाळपासून आज मोठ्या प्रमाणात मतदार बाहेर आलेला आहे. प्रशासनाने त्या दृष्टीने प्रयत्न सुद्धा केलेले होते. आपल्यासोबत काही तरुणी आहे ज्या नवमतदार आहे, पहिल्यांदाच त्यांनी मतदान केलेलं आहे, त्या दाखवत सुद्धा आहे. काय सांगशील, आज पहिल्यांदा मतदान केलं, कोणता विचार होता डोक्यात?
आज पहिल्यांदा मत केलं तर खूप छान वाटतं आहे. एक उत्सुकता होती की आपल्याला मत करण्याला मिळणार आहे, त्यामुळे आता महत्त्व कळलं आहे मताचं की काय काय होऊ शकतं एका मताने. देशाचं भविष्य आहे आपल्यासोबत, आपण युथ हे आहेत.
आपला एका मताने भरपूर चेंज होतो हे कळलं आता. आणि ही एक ड्युटी आहे नॅशनल, तर एक्साइटमेंट तर होतीच करायची आणि छान वाटलं करून, स्वतःचा हक्क आला भेटला.
आपण थोड्या वेळापूर्वी पाहिलं की वयोवृद्ध महिला मोठ्या प्रमाणात बाहेर आलेल्या आहेत, तरुण तरुणी सुद्धा आता सकाळपासूनच मतदानाला बाहेर येत आहे. अजून अधिकृत आकडेवारी आली नाही तरी प्रशासनाशी आमचं बोलणं झालेलं आहे, त्यांनी पण तसे रिपोर्ट दिलेले आहे की सकाळपासून Nagpur आणि रामटेकमध्ये चांगलं भरघोस प्रमाणात मतदान होत आहे, मतदार मोठ्या प्रमाणात बाहेर पडलेला असं त्यांच्याकडून सांगण्यात आलं आहे. अधिकृत आकडेवारी नाही, पण एकूणच कुठेतरी 12 पूर्वी म्हणजे 12 ते 3च्या दरम्यान Nagpur आतलं ऊन पीक असतं, उन्हाचा तडाखा मोठा असतो, 44 डिग्रीपर्यंत तापमान पारा चढलेला आहे, त्यामुळे कुठेतरी 12 पूर्वी जास्तीत जास्त मतदार बाहेर पडावे यासाठी प्रयत्न होत आहे.
निश्चित प्रशासनाकडूनही त्यासाठी प्रयत्न केले जातात. त्याशिवाय अमर, जे नवमतदार आहेत त्यांच्या भावना जाणून घेण्यासाठी पुन्हा एकदा तुमच्याकडे येणार आहोत.